अखेर जैन समाज जिंकला. जैन समाजाने आपली सामाजिक ताकद पूर्ण देशाला दाखवून दिली. निमित्त होतं एका वसतिगृहाचं. जैन विद्यार्थ्यांच्या वसतिगृहासाठी साडेतीन एकर जागा मॉडेल कॉलनीमध्ये सेठ हिराचंद नेमीचंद स्मारक ट्रस्ट नावानं दान केलेली जमीन आहे ती. आणि या ट्रस्टने एका गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीला दोनशे तीस कोटी रुपये ॲडव्हान्स घेऊन विकायची परवानगी चॅरिटी कमिशनरकडून घेतली आणि प्रचंड गदारोळ उठवला. समाजातल्या साधू संतांनी, उद्योगपतींनी, व्यापाऱ्यांनी, तरुणांनी, विद्यार्थ्यांनी अतिशय शांतपणानं रस्त्यावर आले, पण मूक मोर्चे काढले. आणि ह्या सगळ्याचा परिणाम असा झाला की तो व्यवहार धर्मादाय आयुक्तांनी आपलाच निर्णय रद्द केला. बघा, ही जैन बोर्डिंग जी होती त्या ठिकाणी एक मंदिर पण होतं. त्या साडेतीन एकरमध्ये एक मंदिर होतं. आणि तीस ऑक्टोबर गुरुवार रोजी धर्मादाय आयुक्तांनी निर्णय दिला की हा व्यवहार रद्द झाला. अर्थात हा व्यवहार रद्द होताना गोखले कन्स्ट्रक्शन कंपनी आणि सेठ हिराचंद नेमीचंद स्मारक ट्रस्ट ह्या दोघांनी पण समन्वय करून धर्मादायकडं वेगळे वेगळे अर्ज केले की हो ठीक आहे, आम्ही विड्रॉल होतो, आम्हाला एक कंपनी नको, आम्हाला वादविवाद, म्हणजे गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीने सांगितलं आम्हाला वादविवाद नको, आणि सेठ हिराचंद नेमीचंद स्मारक ट्रस्टने सांगितलं की नैतिकता, सामाजिक सलोखा आणि पारदर्शकता या तीन गोष्टीमुळे आम्ही याच्यातून विड्रॉल होतो. आणि आता आम्ही धर्मादाय आयुक्तांनी निर्णय दिला, व्यवहार रद्द झाला, दोनशे तीस कोटी टी डी एस कापून गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीला वापस द्या. विषय मिटला. पण विषय मिटला असला तरी यातून राजकारणाचे जे वेगळे वेगळे अंग आहेत, म्हणजे माजी आमदार रवींद्र धंगेकर काँग्रेसच्या तिकिटावर पुण्यामध्ये लोकसभेला उभारले होते आणि मुरलीधर मोहोळांच्या विरोधात त्यांनी निवडणूक लढवली. मुरलीधर मोहोळ सुदैवाने केंद्रात मंत्री झाले आणि मोहोळ हे कधी काळी गोखले कंपनीचे पार्टनर होते. एवढ्या एक म्हणजे एवढ्या एका मुद्द्यावर गोखले कंपनी, भाजप, मुरलीधर मोहोळ अगदी म्हणजे यात संघाला ओढण्याचा प्रयत्न केला की डाव्या विचाराच्या लोकांनी आता बघा जैनाच्या जागा चालल्या, आता इतर धर्मियाच्या जागा जातील, हिंदूला नक्की कळेल वगैरे असे फेसबुकवर पोस्ट केल्या, वेगळ्या वेगळ्या समाज माध्यमावर पोस्ट केल्या. वास्तविक जैन समाजानं एकाही शब्दानं मुरलीधर मोहोळबद्दलही बोललं नाही आणि गोखले कन्स्ट्रक्शन कंपनीबद्दलही बोललं नाही. मुरलीधर मोहोळांच्या बाबतीमध्ये स्पष्ट सांगितलं की त्यांनी दोन हजार चोवीसला मी राजीनामा दिला आहे कंपनीचा आणि मी गोखलेंनाच विनंती केली आहे की तुम्ही याच्यातून विड्रॉ व्हा. दुसरीकडं जैन समाजाचा राग फक्त ट्रस्टवर होता.
जैन समाजाने सांगितलं की आमचा ना मोहोळावर राग आहे ना आमचा गोखलेंच्यावर. आणि यातून चार एप्रिल दोन हजार पंचवीसला धर्मादाय आयुक्तांना ही जागा विकायची परवानगी दिली आणि बिल्डरनी डेव्हलप करायचं आणि वसतिगृह तिथं बांधून द्यायचं वगैरे हे सगळं आता साडेतीन एकरमध्ये अतिशय छान वसतिगृह होणार आहे. आणि मग आता हे साडेतीन एकरमध्ये कन्स्ट्रक्शन कंपनीनं काहीतरी डेव्हलप केलं असतं आणि वसतिगृहाला जागा दिली असती. पण आज काय झालं, साडेतीन एकर जागा पूर्ण ट्रस्टच्या नावानं आणि त्या विद्यार्थी वसतिगृहासाठी राहिल्यामुळं विद्यार्थ्यांच्यासाठी स्विमिंग टँक असेल, लायब्ररी असेल, चांगलं वसतिगृह असेल, हजार दोन हजार मुलं तिथं राहतील आणि अतिशय मध्यमवस्तीमध्ये मध्यवस्तीमध्ये असलेल्या पुणे शहरामध्ये जैन समाजाच्या सर्व मुलामुलींना शिकण्यासाठी तिथं सगळी व्यवस्था होईल. आता ज्या ज्या लोकांनी गावागावात मोर्चे काढून हे बंद म्हणजे भाग पाडलं ह्या व्यवहार रद्द करायला, त्या सगळ्या लोकांची आता जबाबदारी आहे की या ट्रस्टला पैसे देऊन, ट्रस्टवर जरी राग असला तर ट्रस्टला पैसे देऊन बांधकामासाठी मदत करावी आणि एक चांगल्या पद्धतीचं जैन समाजाचं वसतिगृह व्हावं. पण जैन समाजाने एक शांततेच्या माध्यमातून, अहिंसेच्या माध्यमातून, जैन समाजाची ओळखच अहिंसा म्हणून आहे आणि म्हणून त्यांचे जे काही धर्मगुरू सांगतात अहिंसेला इतकं महत्त्व देतात की अगदी श्वासोश्वासावाटे सुद्धा जीवजंतू मरू नये, पायावर जीवजंतू जाऊ नये, पायाखाली इतकी काळजी ते घेतात. अहिंसेच्या मार्गानं किती शक्ती दाखवता येते हे जैन धर्माने, जैन समाजाच्या लोकांनी दाखवून दिलं. मी डॉक्टर जगन्नाथ पाटील, Aapla mann YouTube चॅनलमध्ये हा व्हिडिओ जर आपल्याला आवडला असेल तर हा जास्तीत जास्त शेअर करा, या व्हिडिओला लाईक करा, Aapla mann YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.